आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीच्या त्रुटीच्या संदर्भातला आणि या विषयाला अनुसरून वित्त विभागाने एक वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन केलेली आहे. वित्त विभागाच्या 16 मार्च 2024 या शासन निर्णयात नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय समजून घेऊया. त्याआधी 30 जानेवारी 2019 शासनाची वित्त विभागाची अधिसूचना आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. त्यानंतर येते ती प्रस्तावना. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणेच्या अनुषंगाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना उपरोक्त दिनांक 30 जानेवारी 2019 शासन अधिसूचनेन्वये अन्वये दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी विहित करण्यात आली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने तपासणी करून शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचा काय निर्णय आहे तो पहा. शासनाने आता असा निर्णय घेतला आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता पुढील प्रमाणे वेतन त्रुटी निवारण समिती 2024 ची स्थापना करण्यात येत आहे. यातले अध्यक्ष आणि सचिव आपण जाणून घेऊया. श्री मुकेश खुल्लर सर, राज्य शासनाचे सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव हे या समितीचे अध्यक्ष असतील. तर माननीय अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग आणि माननीय अपर मुख्य सचिव व्यय वित्त विभाग हे सदस्य असतील. सदर समितीच्या कार्यकक्षा कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. ज्या संवर्गाच्या संदर्भात माननीय न्यायालयाने उपरोक्तप्रमाणे आदेश दिले असतील अशा संवर्गाच्या वेतन श्रेणीतील त्रुटींचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करणे.
प्रशासकीय विभागांकडून एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणांची तपासणी करणे. समितीने नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत आपला अहवाल शासनास सादर करण्यात यावा. या कामासाठी समिती आपली कार्यपद्धती स्वतःच ठरवील. एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहेत असे प्रशासकीय विभागाच्या सचिवांना अथवा विभाग प्रमुखांना ज्या प्रकरणी वाटेल ती प्रकरणे त्यांनी केंद्र शासनाकडील समतुल्य पद, त्यांची सुधारणापूर्व वेतन श्रेणी आणि सुधारित वेतन श्रेणी, सेवा प्रवेश नियम, कर्तव्य व जबाबदाऱ्या इत्यादी बाबी विचारात घेऊन तपासाव्यात व तपासणीअंती अशा प्रकरणामध्ये त्रुटी आहे अशी त्यांची खातरजमा झाल्यास त्यासंबंधीचे प्रस्ताव योग्य त्या समर्थनासह हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत समितीकडे पाठवावे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेस अथवा महासंघास काही संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत निवेदने सादर करावयाची झाल्यास ती संबंधित प्रशासकीय विभागामार्फत सादर करावीत व प्रशासकीय विभागाने या निवेदनाची तपासणी करून वरील परिच्छेद क्रमांक 4 मध्ये नमूद केल्यानुसार आपल्या शिफारशीसह प्रस्ताव समितीच्या विचारार्थ सादर करावेत. समिती आपल्या कामासाठी स्वतःची कार्यपद्धती ठरविल आणि नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत आपला अहवाल शासनास सादर करील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर उपलब्ध असून त्यांचा सांकेतांक क्रमांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.